नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या ज्ञानविज्ञान योगाचा म्हणजेच सातव्या अध्यायाचा सहावा श्लोक आणि ज्ञानेश्वरीमधील त्याबद्दलच्या ओव्या आज आपण साध्या सोप्या मराठीमध्ये समजून घेऊया. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. सर्व प्राणीमात्र या दोन प्रकृतींपासून निर्माण झाले आहेत आणि सर्व जगाचा आदी अंत मीच आहे असं तू जाण. या आधीच्या दोन श्लोकांमध्ये भगवान श्रीकृष्णांनी परा आणि अपरा या प्रकृतींबद्दल सांगितलं. या दोन्ही त्यांच्यापासूनच निर्माण झाल्या असल्यामुळं आणि सर्व प्राणीमात्र या दोन प्रकृतींपासून निर्माण झाले असल्यामुळं ते सांगतात की सर्व विश्व हे त्यांनीच निर्माण केलेलं आहे. संत ज्ञानेश्वर माऊली हा श्लोक समजावून सांगताना म्हणतात, ते सूक्ष्म प्रकृती कोडे जै स्थूळाचिया अंगा घडे तै भूतसृष्टीची पडे टांकसाळ. ती सूक्ष्म प्रकृती जेव्हा कौतुकानं स्थूल महाभूतांच्या अंगांना घडवते तेव्हा भूतसृष्टीची टांकसाळ सुरू होते. तेव्हा प्राणीवर्गरूपी नाणी पाडण्याची टांकसाळ सुरू होते. या पुढच्या काही ओव्यांमध्ये संत ज्ञानेश्वर माऊली या टांकसाळीचं रूपक घेऊन पुढे समजावून सांगतात. या टांकसाळीतून निर्माण होणाऱ्या प्राणरूपी टाकीचे चार नमुन्यांचे ठसे आपोआप उमटू लागतात. हे चार नमुने कोणते? तर सर्व प्राणीमात्र ज्यापासून निर्माण होतात ते, आणि ते आहेत पहिला म्हणजे अंडज, अंड्यापासून निर्माण होणारे जीव. दुसरा स्वेदज म्हणजे घाम, दमट हवा किंवा मलमूत्रापासून निर्माण होणारे कीटक. तिसरा जरायुज म्हणजे गर्भापासून निर्माण होणारे जीव. आणि उद्भिज म्हणजे मातीतून, धरणी मातेतून उगवणाऱ्या वृक्षवल्ली. हे सर्व मूलदृष्ट्या या चार प्रकारचे असले तरी स्तरदृष्ट्या अगदी भिन्न भिन्न असतात. चौऱ्याऐंशी लक्ष प्रकारचे आहेत ते. अशा या टांकसाळीतील नाण्यांनी या प्रकृतीचा गाभारा भरून जातो, इतका की केवळ प्रकृतीच त्यांची गणना करू शकते.
जे आखूनी नाणे विस्तारी, पाठी तयाची आटणी करी, माझी कर्मा कर्माचिया व्यवहारी प्रवर्तू दावी. म्हणजे ज्या नाण्यांचा कस लावून ठसा मारून ती विस्तार करते त्याचीच नंतर ती आटणी करते. त्यांच्याद्वारे कर्म अकर्माचा व्यवहार चालवून दाखवते. हे रूपक परी असो, सांगो उघड जैसे परी येसो, तरी नाम रूपाचा अतिसो प्रकृतीच कीजे. अरे अर्जुना, आता हे रूपक पुरं झालं. साध्या शब्दांमध्ये तुला सहज समजेल अशा प्रकारे सांगतो. हा नामरूपांचा विविधतेचा पसारा ही प्रकृतीच करते. आणि प्रकृती तव माझ्या ठाई, बिंबे येथे आन नाही, म्हणून आदी मध्य अवसान पाही जगासी मी. म्हणजे आणि ही प्रकृती तर माझ्या ठिकाणी भासते, यात खोटं असं काहीच नाही. म्हणून मीच जगाच्या उत्पत्ती, स्थिती आणि लयाला कारणीभूत आहे, किंवा जगाचा आदी, मध्य आणि शेवट मीच आहे असं समज. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.